नंदिकेश्वरला आपला राग अनावर झाला. आणि मग ज्या वेळेला दक्षाने भगवान शिवांना शाप दिलाय त्यावेळेला अतिशय संतापाने
ज्याही माना हरवले ना ज्या ब्राह्मणांनी, हो हो राजा असाच करू, आता त्यांनी ब्राह्मणांना शाप दिला. कोणी? नंदिनी. माफ करा, तो शाप अजूनही खरा झाल्यासारखा दिसतोय. नंदिनी दिलेला शाप
वाचूनच दाखवतो ना तुम्हाला आता.
माझा तरी कुठे एवढा पाठ आहे, आपण पुस्तक समोरच ठेवतोय.
ऐका बरं, ब्राह्मणांना काय शाप दिला. नंदी म्हणतात, जो या सर्व जो या मर्त्य शरीराचा अभिमान बाळगून कोणाचाही द्रोह न करणाऱ्या भगवान शंकरांचा द्वेष करतो तो वेदवृत्तीचा मूर्ख दक्ष तत्वज्ञानाला विन्मुख राहील.
हा दक्ष ब्राह्मण होता, ब्राह्मणांना शाप कळलं तर मला तत्वज्ञानाला मोकळा जाईल,
विन्मुख होईल हा ब्राह्मण वर्ग,
तत्वज्ञानाला विन्मुख होईल.
त्याच्या पुढं चातुर्मास्य यज्ञ करणाऱ्याला अक्षय्य पुण्य प्राप्त होते. अथर्वादरूप वेदवाक्यांनी मोहित आणि विवेक भ्रष्ट होऊन विषय सुखाच्या इच्छेने शूद्र असा धर्ममय गृहस्थाश्रमामध्ये आसक्त राहून
हा ब्राह्मण कर्मकांडातच गुंतून राहील. समजने वाले इशारा करते. कर्मकांड ह्यालाच तो प्रधान मानेल
आणि त्याच्यामध्येच तो गुंतून राहील. याची बुद्धी देहादिकामध्येच आत्मभाव मानणारी असल्यामुळं हा आत्मस्वरूपाला विसरलेला पशु आहे. हा अत्यंत श्रीलंपट होऊन लवकरच त्याचे तोंड
बोकडासारखे होईल. दक्षाला दिलेला साप, ह्याला बोकडाचं
तोंड प्राप्त होईल. कर्ममय अविद्येलाच विद्या समजणारा हा मूर्ख आणि जे याच्या मागं लागून भगवान शंकरांचा अपमान करणारे आहेत हे सर्वजण जन्म मरण रूप संसार चक्रामध्ये पडून राहोत.
त्यांचा उद्धार नाही.